नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो, कायमची नाती नसतात राजकारणात. समोरच्याची गरज पाहून ही नाती ठरतात, युत्या ठरतात, युती ठरतात आणि युती मोडतात. हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. पण आज म्हणजे मोठं आश्चर्य, म्हणजे अजब झालं. samna हे वर्तमानपत्र आहे, ते उद्धव ठाकरे यांच्या मालकीचं आहे. उद्धव ठाकरेंच्या मालकीच्या सामनामध्ये संपादक हे खासदार संजय राऊत आहेत. तर संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस वगैरे वगैरे यांचे काय संबंध आहेत हे आपण गेल्या 5 वर्षात आपण पाहतोय. सामनाच्या अग्रलेखात, आजच्या अग्रलेखात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक लिहिलं आहे. म्हणजे सामनामध्ये कौतुक आणि ते देवेंद्रचं, म्हणजे हे आठवं नववं आश्चर्य, म्हणजे हे नवं आश्चर्य, जागतिक आश्चर्य जी काही आहे त्यात हे नव्या आश्चर्य, एका नव्या आश्चर्याचं भर पडते आहे. सामनाने म्हणजे संजय राऊत यांनी, ठाकरे यांनी फडणवीस यांचं कौतुक करावं. म्हणजे आता निवडणुकीपूर्वी आपण पाहिलं आहे कसं हेच उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना फडतूस म्हणायचे, फडतूस, फडणवीस नाही फडतूस आहेस, तू राहशील किंवा मी राहीन असा जाहीर इशारा, तू राहशील किंवा मी राहीन अशा भाषेत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना ललकारलं होतं. एवढंच नाही, त्यांच्या सभामध्ये ते फडणवीसांचा उल्लेख टरबुजा टरबुजा असं करायचे.
त्यांना खात्री होती की असं आपल्या बाजूला शरद पवार आहेत, इकडे काँग्रेस आहे, आपण मैदान जिंकणार. परंतु पत्ते उलटे पडले, महाविकास आघाडी लंबी झाली. रस्त्यावर आले हे सर्व लोक, संजय राऊतापासून ते उद्धव ठाकरेपर्यंत. तिकडे काँग्रेसवाले आणि बाकीच्यांची परिस्थिती तीच आहे. 5 वर्ष निवडणुका नाही, 5 वर्ष बेकार आहेत, रिकाम टेकडे. पण ते आश्चर्य हे आहे की सामनामध्ये फडणवीसांचं कौतुक. आता फडणवीसांचं कौतुक हा काही नवा विषय नाही, फडणवीसांचं कौतुक कौतुकच होत आलाय. म्हणजे नवीन वर्षात पहिल्या दिवशी नवीन वर्ष कसं साजरं करावं, फडणवीस 9 वर्षात गडचिरोलीला गेले. गडचिरोली हा नक्षलग्रस्त जिल्हा आहे, नक्षलवाद्यांचा तिथे उधम आहे. त्या भागात कोणी जायला हिंमत करत नाही. त्या भागात देवेंद्र गेले, तिथे काही 6-8 नक्षलवाद्यांनी, जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. एक विकासाचा जो अँगल आहे, म्हणजे काय, नक्षलवाद त्या जिल्ह्यामध्ये विकास पोहोचलाच नाही. प्रत्येक सरकारने विकासाचे दावे केले, गडचिरोलीचा विकासाचा कार्यक्रम प्रत्येक सरकार जाहीर करते, पण तिथे काही होत नाही, कारण तिथे विकास काय माणसंच पोहोचत नाही. त्यामुळे आता देवेंद्र आल्यानंतर त्या भागात फडणवीसांनी विकासाच्या कार्यक्रमाला गती दिली. तर गडचिरोली म्हणजे काय, गडचिरोलीमध्ये जंगल आहे, त्या जंगलामध्ये जमिनीमध्ये अनेक खनिज दडली आहेत. ती खनिज ते आधी काढण्याचे प्रयत्न झाले, पण त्याला एक शिस्त लावली फडणवीसांनी. आणि तिथे एवढं खनिज आहे की त्या खनिजांच्या मिनरल्सच्या भरोशावर महाराष्ट्र आणि ते गडचिरोली जिल्हा स्टील सिटी म्हणून जागतिक नकाशावर येऊ शकतो. स्टील सिटी, पोलाद शहर. आणि ती सुरुवात केली आहे फडणवीसांनी. खुद्द मोदींनी त्याचं कौतुक केलं. नक्षलवादी शरण आले, तिथे विकासाची गंगा आता सुरुवात होते.
स्टील सिटी म्हणजे काय, म्हणजे ते जर तो कार्यक्रम जर यशस्वी झाला, मार्गी लागला, तर देवेंद्र फडणवीस हे देवाभाऊ नाही, हे लोहपुरुष, स्टील मॅन म्हणून ओळखले जाते. इतकी ताकद त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे, इतकी ताकद त्या गडचिरोलीच्या जंगलाच्या मध्ये मातीची पोटामध्ये आहे, माती जमिनीच्या पोटात. पण ती आता पण कोणी गंभीर्याने त्याकडे लक्ष दिलं नव्हतं. फडणवीसांनी तो विषय गंभीरपणे घेतला. तिथे जे खोदकाम करणार आहेत त्यांनी तिथेच उद्योग सुरू करावे असं गडकरींचा स्पष्ट आदेश आहे. गडकरी म्हणजे फडणवीसांचे. ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे खुद्द मोदींनी कौतुक केलं आहे. आता सामनाने कौतुक केलं तर काय होतं, पण सामनाच्या कौतुकाला एक वेगळा अँगल आहे. जो माणूस फडतूस फडतूस म्हणून ओरडत होता तो आता असं एवढा गोड का बोलतोय? म्हणजे संक्रांती यायची अजून, संक्रांती आधीच उद्धव ठाकरेंनी प्रेमाचे बाण का फेकणं सुरू केलंय? अर्थात हे नवं नाही. म्हणजे उद्धव ठाकरे नागपूर अधिवेशन काळात एक दिवसाकरता आले होते, आमदार आहेत ते, पण आले होते. त्या काळात त्यांनी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची पुष्पगुच्छ देऊन भेट घेतली. म्हणजे पहा संबंध कसे, उद्धव ठाकरे भाजपच्या जवळ येऊ पाहत आहेत. तुम्ही आधी या विधानसभा निवडणुकीपूर्वीचे अंक पहा, वर्तमानपत्राचे अंक किंवा चॅनल्सवाल्यांचे व्हिडिओ, काय शिव्या मारल्या आहेत भाजपला आणि उद्धव ठाकरेंनी या देवेंद्र फडणवीसांना. आता तुम्ही अँगल पहा. आपण वर्तमानपत्र हे स्वातंत्र्य म्हणजे चौथा स्तंभ वगैरे म्हणतो आपण, लोकशाहीचा स्तंभ आहे वगैरे वगैरे. पण आजची वर्तमानपत्र कशी वागताय म्हणजे हा अवघड काम आहे सर्व. सामन्याची भाषा बदलली.
ज्या ज्या सामन्यातून फडणवीसांना आणि भाजपला शिव्या शिव्या, त्यांचे प्रत्येक कार्यक्रम कसे चुका आहेत ते चुकाच दाखवत दाखवत होते, तेच माणसं आज कौतुक करतायत की साहेब गडचिरोलीला गेले, काय हिंमत आहे, विकासाचा अजेंडा आहे, राज्याचं हित आहे, राज्याचं हिताचं कौतुक झालं पाहिजे म्हणून आम्ही कौतुक केलं असं बोलतायत. तर याचा हे एवढं सोपं काम नाही, काहीतरी मोठं काम आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत त्यांचा काही त्यांना काही रस राहिलेला नाही. त्यांना माहित आहे महाविकास आघाडी म्हणजे महाबिघाडी झाली आहे, काही दम राहिलेला नाही. ते भाजपच्या जवळ येऊ पाहत आहेत. त्या अँगलनेच आता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा अजेंडाही आता हाती घेतलाय. हिंदुत्वाची भाषा करतायत उद्धव ठाकरे, हेही आश्चर्य आहे. म्हणजे 2 महिन्यापूर्वी सेक्युलर असलेले उद्धव ठाकरे आता प्युअरली हिंदुत्व बोलतात. आता यामागे 2-3 त्यांचे हेतू आहेत की भाजपच्या जवळ जायचं म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीसांच्या जवळ जायचं, कारण आता महाराष्ट्र म्हणजे फडणवीस, त्यामुळे फडणवीस प्रसन्न करायचं तर कौतुक करायचं. परंतु आणि हे उद्या तशी वेळ आली की भाजप आणि शिवसेना, भाजप आणि ठाकरे सेना युती करायची का, तर नरेंद्र मोदी सुद्धा ओके करतील. तुम्ही लिहून ठेवा, नरेंद्र मोदी अमित शहा ओके करतील, कारण दोघांनाही लोकल भानगडीशी किंवा महाराष्ट्रात काय चालतंय याच्याशी काही घेणं देणं नाही. हिंदुत्वाचा पक्ष घेणारे दोघं एकत्र येत आहेत, तर अमित शहा नरेंद्र मोदी ओके करतील. असं होऊ शकतं या महापालिका निवडणुकामध्ये किंवा 5 वर्षांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये, लोकसभा निवडणुकामध्ये भाजप आणि शिवसेना ठाकरे सेना युती दिसेल. राजकारणात काही होऊ शकतं. मग असं झालं तर एकनाथ शिंदेचं काय? एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड करून 40 आमदार घेऊन बाहेर आले. उद्धव ठाकरेचं सरकार पडलं, इकडे भाजपसोबत बनून मुख्यमंत्री झाले.
म्हणजे उद्धव ठाकरे आता यांचं कौतुक करतायत फडणवीसांचं, पण ते एकनाथ शिंदेना स्वीकारतील का? शक्यच नाही. कारण ते त्यांना ते गद्दार म्हणत होते, घटनाबाह्य सरकार, खोके, 40 खोके ओके, अशा भाषा चालल्या होत्या. त्यामुळे मग एकनाथ शिंदेचं काय होणार? आता भाजपने जर उद्धव ठाकरेंना घरात घेतलं तर त्यांचं काय होणार? म्हणजे मग काँग्रेसचं काय? कारण काँग्रेस महाआघाडी यांच्यासोबत आहे. शरद पवारांचं काय? म्हणजे हे एकूणच सर्व पुढचं राजकारण काहीतरी वेगळं असेल. म्हणजे आज जे दिसतंय आपल्याला राजकारणात तसाही चिखल झाला आहे, त्यात काही विचारधारा, नैतिकता असं काही राहिलेलं नाही. सत्तेसाठी सारं काही असा मामला आहे. पण तुम्हाला काय वाटते, हे लोक स्वीकारतील? ठाकरेंना मुंबई महापालिका जिंकायची आहे, त्यासाठी उद्धव ठाकरे हा जुगाड करतायत का? जुगाड टेक्नॉलॉजी. पण मुंबईचे लोक हे सर्व कबूल करतील? कॉमेंट करा. नमस्कार.